नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 24 मार्चला म्हणजे रविवारी या दिवशी आलेली आहेत होळी. हिंदू पंचांगानुसार फाल्गुन शुक्ल पक्षातील पौर्णिमा तिथीला होळीचं दहन हे करण्यात येतं आणि यावर्षी होळीचं दहन येत्या रविवारी म्हणजे 24 मार्चला असणार आहे. संपूर्ण देशामध्ये हे जे होळीचं दहन आहे तर हे वेगवेगळे नियम आहेत, वेगवेगळ्या पद्धतीने ही होळी जी आहे तर ती साजरी केली जाते. होळीचं दहन हे वाईटावर चांगल्याचा विजय म्हणून साजरा करण्यात येतो. होळीच्या दहनाच्या वेळी अग्नीत अनेक गोष्टी अर्पण करण्याची परंपरा आहे. होळी दहनाच्या वेळी आपल्या महाराष्ट्रामध्ये पुरणपोळीच्या नैवेद्यासह नारळसुद्धा अर्पण करण्याची प्रथा आहे. खरं तर पहा, आपल्या हिंदू धर्मामध्ये नारळ म्हणजेच श्रीफळाशिवाय कुठलंही शुभ कार्य किंवा पूजा ही अपूर्ण मानली जाते. तर या होळीच्या दिवशी होळीमध्ये नारळ अर्पण का केला जातो, त्याचबरोबर या होळीमध्ये नारळ अर्पण करत असताना 99% लोकं जे आहेत तर ती एक चूक करतात आणि म्हणूनच मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये होळीमध्ये नारळ अर्पण करण्याची योग्य पद्धत सांगणार आहे. त्याचबरोबर जर तुम्ही हा नारळ अर्पण करताना या एका मंत्राचं पठण केलं, हा एक मंत्र बोलून जर तुम्ही अशा पद्धतीने हा नारळ होळीमध्ये अर्पण केला तर नक्कीच तुमच्या घरातील इडापिडा, वाईट नजर, पितृदोष, घरातील भांडणे, नकारात्मकता ही संपूर्णपणे घराबाहेर निघून जाईल. तर कशा पद्धतीने हा नारळ अर्पण करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, नारळाला असलेले डोळे हे त्रिगुणाचे प्रतीक मानले जाते आणि यामुळे पूजेत नारळाला अतिशय महत्त्व आहे. नारळाला कामधेनू तर नारळाच्या झाडाला कल्पवृक्ष असं सुद्धा म्हटलं जातं आणि आपल्या दक्षिण भारतात नारळाला हरा सोना देखील म्हटलं जातं. आणि या होळीच्या दहनामध्ये अग्नी अत्यंत पवित्र, आध्यात्मिकमध्ये अतिशय पवित्र मानला गेला आहे आणि म्हणूनच या होळीच्या दहनाच्या अग्नीत जी काही वस्तू आपण अर्पण केली जाते त्याच्या प्रभावाने अनेक शुभ फळ जे आहे तर ते आपल्याला मिळत असतं, असं आपल्या धर्मशास्त्रामध्ये सांगितलेलं आहे. जर आपण होळीच्या दिवशी होळीमध्ये नारळ अर्पण केला तर आपल्या घराची आर्थिक स्थिती जी आहे तर ती सुधारायला मदत मिळते.
कर्जाचा बोजा जो आहे तर तो आपल्यावरती असेल तर तो सुद्धा दूर होतो. म्हणजेच एखादं कर्ज आपल्यावरती असेल, मग हे घराचं असेल, गाडीचं असेल, जमिनीचं असेल किंवा इतर कुठलाही कर्ज जर आपल्यावरती असेल तर आपण नारळ हा होळीमध्ये अर्पण केला म्हणजे होळीच्या आगीत जर अर्पण केला तर कर्ज हे लवकरात लवकर आपलं दूर होतं. त्याचबरोबर घरामध्ये पैसा हा स्थिर राहतो, वर्षभर आपल्याला पैशाची कमतरता ही भासत नाही. त्याचबरोबर हा नारळ जर आपण होळीमध्ये अर्पण केला तर त्या अर्पण केलेल्या व्यक्तीला त्याचबरोबर घरातील सर्व सदस्यांना होळिका देवी जी आहे तर तिचे आशीर्वाद हे प्राप्त होत असतात. त्याचबरोबर त्या कुटुंबात असणारे दोष, नकारात्मकता, इडापिडा ही सुद्धा निघून जाते. तर पहा, आपल्याला हा उपाय जो आहे तर तो होळीच्या दिवशी करायचा आहे. होळी 24 मार्चला म्हणजे रविवारी आहे, तर त्या होळीचं दहन जेव्हा केलं जातं तर त्या दहनाच्या वेळी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय करण्याची योग्य वेळ सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक नारळ घ्यायचा आहे. त्या नारळामध्ये खास करून पाणी नसावं, पाणी नसलेलं नारळ तुम्हाला घ्यायचं आहे. जे ब्राऊन कलरचं असतं, जे आपण पूजेमध्ये वापरतो तसं नारळ तुम्हाला घ्यायचं आहे. हिरव्या रंगाचं नारळ हे तुम्हाला घ्यायचं नाही. यानंतर हे नारळ तुम्हाला सोलून काढायचं आहे. त्याच्या शेंड्या ज्या असतात त्या तुम्हाला काढून घ्यायच्या आहेत. थोडीशी एक शेंडी तुम्हाला ठेवायची आहेत आणि यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, हा नारळ तुमच्या हातात धरायचा आहे. हातात धरण्याची जी पद्धत आहे तर शेंडी ही बाहेरच्या बाजूने असावी, म्हणजे पुढच्या बाजूने शेंडी असावी. यानंतर हा उजव्या हातामध्ये हा नारळ तुम्हाला धरायचा आणि हा नारळ तुमच्या संपूर्ण घरामधून तुम्हाला फिरवायचा आहे. तुमच्या घरातल्या प्रत्येक खोलीतून, प्रत्येक कोपऱ्यातून तुम्हाला हा नारळ फिरवायचा. तोच नारळ तुम्हाला आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीवरून तुम्हाला 3-3 वेळा उतरवून घ्यायचा आहे. डोक्यापासून ते खाली पायापर्यंत 3 वेळा उतरवायचा. आपल्या घराच्या मुख्य उंबरठ्यावरून सुद्धा तुम्हाला 3 वेळा उतरवून घ्यायचा आहे. उंबरठ्यावरून हा नारळ उतरवल्यानंतर तुम्हाला तो नारळ पुन्हा घरात घ्यायचा नाही. त्याचबरोबर हा नारळ तुम्हाला घरात फिरवताना तसेच घरातल्या व्यक्तीवरून उतरवून घेताना आपल्या मुख्य उंबरठ्यावरून, मुख्य दरवाजावरून उतरवताना सुद्धा तुम्हाला एक मंत्र म्हणायचा आहे. हा मंत्र मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे, तुम्ही तो मंत्र तिथे जाऊन बघू शकतात. त्या मंत्राचा तुम्हाला जप करत तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आता हा मंत्र तुम्ही म्हटल्यानंतर ना हा नारळ तुम्ही उतरवल्यानंतर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे पुन्हा हा नारळ आपल्या घरात घ्यायचा नाही. तर होळी दहनाची जी शुभ वेळ आहे तर ती 24 मार्चला रविवारी रात्री 11:31 चालू होणार आहे, तर रात्री 12:27 असणार आहे. तुम्हाला याच वेळेमध्ये हा नारळ जाऊन होळीमध्ये टाकायचा आहे. याच वेळेमध्ये जर तुम्ही हा नारळ टाकला तर त्याचा रिझल्ट जो आहे तो तुम्हाला खूप जास्त प्रमाणामध्ये भेटेल आणि लवकर भेटेल. परंतु आता बऱ्याच ठिकाणी टायमिंगवरती होळी केली जात नाही, फक्त होळी आज आहे तर मग या दिवशी सायंकाळची होळी ही केली जाते, तर तुम्ही त्यावेळी हा उपाय केला तरीही चालेल. परंतु ज्यांच्याकडे रात्रीच्या वेळी होळी करणार आहेत, म्हणजे तुम्हाला सांगितल्याप्रमाणे ज्या मुहूर्तावरती होळी जर केली तर त्यावेळी तुम्ही हा उपाय करा किंवा त्याच्या अगोदर केली तर त्या अगोदरसुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. आता हा नारळ तुम्ही होळीमध्ये टाकायला गेल्यानंतरनं तुम्हाला काय करायचं आहे, डायरेक्ट सरळ हा नारळ होळीमध्ये टाकायचा नाही, तर तुम्हाला काय करायचं आहे, होळीपाशी उभं राहायचं आहे. उभं राहताना आपली पाठ होळीकडे करायची आहेत आणि समोर आपल्याला तोंड करायचं आहे. यानंतरनं नारळ उजव्या हातात घ्यायचा आणि आपल्या डोक्यावरून आपल्या पाठीमागे होळीमध्ये टाकायचा आहे, जेणेकरून आपल्यामध्ये असणारी नकारात्मकता, आपल्याला कोणाचे दोष लागलेले असेल, कोणाची नजरदोष लागलेली असेल, कोणी शत्रू आपले असतील तर या सगळ्या अडचणी, हे सगळे दोष जे आहेत ना ते नष्ट होतात. घरातल्या एका व्यक्तीने हा उपाय केला तर त्याचा लाभ जो आहे तर तो संपूर्ण कुटुंबाला मिळत असतो, संपूर्ण कुटुंबाची प्रगती होत असते. हा उपाय जर तुम्ही होळीच्या दिवशी केला तर आपल्या घरातली इडापिडा निघून जाते. आपल्या घराला काही वाईट नजर असेल, काही पितृदोष असेल, काही नकारात्मकता असेल, वास्तुदोष असेल तर तो सुद्धा आपल्या घरातून निघून जातो. होळीच्या दिवशी हा उपाय करायला अतिशय महत्त्व दिलं जातं, म्हणून तुम्ही बऱ्याच ठिकाणी बघितलं असेल बरेच लोक होळीमध्ये नारळ अर्पण करतात. परंतु अर्पण करताना काय करतात, नारळ घेतात आणि होळीची पूजा करायला गेली की तेव्हा होळीमध्ये टाकून देतात. परंतु आपल्याला असं न करता आपल्या घरातून हा नारळ अशा पद्धतीने फिरवायचा असतो, त्याचा एक उतारा करायचा असतो आणि यानंतर होळीमध्ये अर्पण करायचा असतो. त्याचबरोबर होळीमध्ये अर्पण करताना तुम्हाला सांगितलेला जो मंत्र आहे तर त्या मंत्रास तुम्हाला जप करत हा नारळ तुम्हाला अर्पण करायचा आहे आणि घरामधून फिरवताना सुद्धा तो मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. अशाच पद्धतीने तुम्ही हा नारळ होळीच्या दिवशी अर्पण करा आणि चमत्कार पहा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.